रुग्णालयातील रक्ताचा तुटवडा ओळखून Aniruddha's Academy of Disaster Management, Aniruddha समर्पण पथक आणि तालुक्यातील अनिरुद्ध उपासना केंद्रांच्या वतीनं panhala तालुक्यातील विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरांमध्ये 509 जणांनी रक्तदान करून समाजभान जपलंय. panhala तालुक्यातील कोतोली, बाजार भोगाव, कळे, पिसात्री, पाटपन्हाळा, दळवेवाडी इथल्या अनिरुद्ध उपासना केंद्राच्या वतीनं वेळोवेळी भक्तिसेवेचे विविध उपक्रम राबवले जातात. वाढते अपघात, विविध आजारांनी ग्रस्त रुग्णांवरील शस्त्रक्रिया या कारणांसाठी रक्ताची मागणी मोठ्या प्रमाणात असते. मात्र रक्तदात्यांची संख्या कमी पडत असल्यानं जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा वेळोवेळी जाणवतो. ही बाब लक्षात घेऊन panhala तालुका अनिरुद्ध समर्थन पथक आणि आपत्कालीन व्यवस्थापनाच्या वतीनं panhala तालुक्यातील कोतोली कळे इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरांना मोठा प्रतिसाद मिळाला. त्यातून 509 बॅग रक्तसाठा जमा झाला. रक्तदान करणाऱ्यांमध्ये महिलांचाही सहभाग मोठा होता. दरम्यान बालश्रद्धावानांनी विविध सेवा बजावून रक्तदान शिबिर यशस्वी केलंय.